प्रवचनात पण भाग झाला, कोण कोण असते ते बघा की सुंदर असा भाग झाला बघा. दळवी महाराजांनी घेतला. आहेत का दळवी महाराज? आले आले ना. बर बघा की कल्प कसा भाग आलेला बघा. कल्प आणि काय दोन तीन प्रश्न आहेत. एक कल्प म्हणजे काय आणि कल्प किती मोठा आहे आणि युगे 28 आपण म्हणतो ना, युगे 28 म्हणजे नेमकं काय ते बघूया. आणि त्यानंतर हा आपला जो पांडुरंग आहे ना तो कधी आला आपण बघूया. तिन्ही प्रश्नाचे उत्तर बघूया आता. बघा कल्प म्हणजे कसं आहे बघा, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, चार युग आहेत. शांत ऐकला तर कळेल, लक्षात येते बघा. कृतयुग आहे 17,28,000 वर्ष, मगाशी पण झालेलं आहे, 17,28,000 वर्ष. त्रेतायुग आहे 12,96,000 वर्ष आणि द्वापारयुग आहे 8,64,000 वर्ष आणि आता कलियुग आहे 4,32,000 वर्ष. या सर्वांची मिळून बेरीज केली तर 43,20,000 होते. आणि सगळ्यांची बेरीज जर आकडा जर केला महाराज तर 9च येतो सगळ्यांचं. 17 17 28, 12 96, 8 64, 8 4 32 आणि 43,20,000. सगळ्यांची बेरीज, गाडीची बेरीज करतो तसं 9च येतं. असो, 9 म्हणजे काय? नवाचा अधिकार. नवाचा अधिकार म्हणजे काय? परब्रह्माचा अधिकार. मग काय की हे एक महायुग म्हणायचं याला, कळलं? एक महायुग, दोन महायुग, तीन महायुग, चार महायुग, असे 5 6 26 27 महायुग आतापर्यंत संपली. कशातली? ह्या मन्वंतरातली. कुठल्या मन्वंतरातली? ह्या वैवस्वत मन्वंतरातली. आता कल्प म्हणजे काय? कल्प हा एवढा मोठा वराह कल्प. आता हा कल्प चालू आहे, त्याचं नाव काय? वराह कल्प चालू आहे. ह्या वराह कल्पामध्ये जसं वर्ष असतं ना, वर्ष, वर्षामध्ये किती महिने असतात? 12 महिने. तसं ह्या कल्पामध्ये 14 मन्वंतर आहेत. किती आहेत? 14 मन्वंतर. 12 महिने 14 मन्वंतर. तसं एक पहिला महिना जानेवारी संपला, तसं पहिलं मन्वंतर संपलेलं आहे. दुसरं मन्वंतर, चौथं, पाचवं, सहा, सहा मन्वंतर आतापर्यंत संपल्यात. सातवं मन्वंतर चालू आहे. त्या सातव्या मन्वंतराचं नाव आहे वैवस्वत मन्वंतर. कॅलेंडरात पंचांगमध्ये असतं बघा म्हणून महाराज, वैवस्वत मन्वंतर कलयुगे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्य देशे नर्मदातीरे श्री शालिवाहन 1900 आता 44 आहे. मग असा हा भाग आहे बघा की ह्या मन्वंतरातलं, वैवस्वत मन्वंतरातलं बघा की 28 महायुग आतापर्यंत संपलेत. 28 महायुग, 28 म्हणजे आता कलियुग चालू झालेला आहे, म्हणून म्हणतात त्याला युगे 28. म्हणून नामदेव महाराज म्हटले काय, कधी आलेले पांडुरंग? युगे 28 विटेवरी उभा. आपण तर ऐकतोय पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले का, बरोबर आहे ना? पुंडलिकाने वीट फेकली कधी? 6व्या शतकामध्ये. मग 6व्या शतकात आता 1400 वर्ष झाली. हे द्वैत रूपाने झालं. कशात झालं? हे द्वैत रूपाने झालं. पण नामदेव महाराज काय म्हणतात, युगे 28 तेव्हा आलेला आहे. आता युगे 28 म्हणजे किती वर्ष झाली? 43,20,000चे एक, असं 28 युग संपली.
म्हणजे आता कलियुग चालू आहे त्यातलं. म्हणजे बघा, 30 कोटी वर्ष संपली आतापर्यंत. मग 30 कोटी वर्षापूर्वी आलेलं आहे का? मग त्याच्या पुढे माऊली काय म्हणतात ना ते काय, नाही युगे अठ्ठावीसाचे, नाही आज कालचे. माऊली लहान वयानं, पण बघा ज्ञानाने माऊली मोठी नामदेव महाराजपेक्षा. मग नामदेव महाराज नतमस्तक झाले माऊलींच्या चरणी आणि काय म्हटले, जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. तेव्हा पंढरपूर होतं, पण जेव्हा नव्हते चराचर,
जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर, दया होते पंढरपूर, दया होते पंढरपूर,
दया होते पंढरपूर, तेव्हा होते पंढरपूर, तेव्हा होते पंढरपूर, तेव्हा होते पंढरपूर.
जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर.